देशभरात सध्या नवरात्र उत्सव साजरा होतोय. नवदुर्गांची पूजा, आरती, देवीचं वैभवशाली अलंकरण तसंच महिलांचं नऊ दिवस नऊ वेशभूषेत सजून समाजातील देवी स्वरूपाचं दर्शन घडवत आहेत. पण याच समाजात काही खऱ्या दुर्गा आपल्या आयुष्यातील कठोर वास्तवाशी सामना करत आहेत. या महिलांकडं ना नऊ रंगाचे वस्त्र खरेदी करण्याची क्षमता आहे, ना रोज नव्या वेशभूषेत मिरवण्याची ताकद. काही महिला मजुरी करून घर चालवतात, काहींचे संसार ओढाताणीत आहेत. तर नवरात्रीत देवीला मान मिळतो, पण वास्तवातील देवीकडे कोण पाहणार? काही विधवा आणि निराधार स्त्रिया उदरनिर्वाहासाठी संघर्ष करत आहेत. खऱ्या दुर्गाच्या आयुष्यावर प्रकाशझोत टाकणारा न्यूज कट्टाचा हा स्पेशल रिपोर्ट. नवरात्र म्हणजे भक्ती, उत्साह आणि देवीच्या उपासनेचे पर्व. नऊ दिवस नऊ रूपात नवदुर्गेची पूजा केली जाते. महिलाही या नऊ दिवसात नऊ रंगाच्या वेशभूषा परिधान करून उत्सवात सहभागी होतात. परंतु या सोहळ्यात एक कटू वास्तव मात्र विसरलं जातं. समाजातील त्या स्त्रिया ज्या खऱ्या अर्थानं दुर्गा असूनही उपेक्षित आहेत. स्त्री हीच दुर्गा हा विचार केवळ घोषणेत न राहता प्रत्यक्ष कृतीत दिसला पाहिजे. गोरगरीब महिला मंदिराच्या दारात दिवा लावतात, पण स्वतःच्या घरात अंधार आहे. गोरगरीब महिला मजुरी करून संसाराचा गाडा ओढतात. विधवा, निराधार किंवा परित्यक्ता स्त्रिया रोजीरोटीच्या शोधात दोन वेळच्या जेवणासाठी धडपडत असतात. उत्सवात सोन्याचे दागिने देवीला चढवले जातात, पण या जिवंत दुर्गा आयुष्यभर उघड्या पायानं जगतात. नवरात्रात आपण स्त्री हीच दुर्गा आहे असा जयघोष करतो, पण या दुर्गांचा उदरनिर्वाह, शिक्षण, आरोग्य आणि सन्मान याकडं समाजानं आणि शासनानं गांभीर्यानं लक्ष दिलं नाही तर हा उत्सव केवळ दिखावा ठरेल. खऱ्या नवरात्रीची सुरुवात तेव्हाच होईल जेव्हा प्रत्येक गरीब स्त्रीला समाजात सन्मान, सुरक्षितता आणि आधार मिळेल.